Chhatrapati Shivaji Maharaj की. आपल्या कजवाडे गावातील सरपंच, माननीय मंत्री साहेब, बंधू भगिनी, आम्हाला एक असं सांगायचं आहे की स्वातंत्र्य सैनिकाबद्दल जे काही वाईट बोललं गेलेलं आहे त्याच्याबद्दल स्वातंत्र्य सैनिक संघटना maharashtra राज्य, माजी सैनिक संघटना maharashtra राज्य निषेध करते हे अद्वय हिरेचा. तरी आपण सुद्धा स्वातंत्र्य सैनिकाला जी मूळ किंमत आहे, जे काही त्यांच्याबद्दल आदर आहे तो नेहमीच असला पाहिजे आणि तो ठेवला पाहिजे. त्यांच्याबद्दल वाईट बोलणं हे अक्षरशः वाईट आहे. दुसरं असं, मालेगाव तालुक्यातील माजी सैनिकांसाठी मा इथे घरपट्टी साहेबांनी माफ केली होती अगोदर. नंतर आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केली, साहेबांनी पूर्ण maharashtra राज्यातील माजी सैनिकांची घरपट्टी माफ केली. त्याच्यानंतर आम्ही साहेबांना म्हटलं, साहेब आता एन डी ए प्रवेश जो आहे मुलींसाठी सुद्धा सुरू झालेला आहे, तर एस पी I college जे औरंगाबादला आहे त्याच धर्तीवर आपल्याला मुलींसाठी maharashtra त कुठेही एस पी I college सारखं उघडायचं आहे. तर साहेबांनी तो विचार केला आणि nashik इथे मुलींसाठी एन डी ए प्रवेश मिळावा म्हणून ते अकरावी बारावी कॉलेज लगेच सुरू केलेलं आहे. तिथे मुलींचं पास पण झालेले आहेत. तर असं साहेबांचं कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला माजी सैनिकांना ज्यावेळेस आम्ही लवकर निवृत्त होतो आणि आम्ही ज्यावेळेस दुसरीकडे नोकरी करतो त्या नोकरी निमित्त आम्हाला maharashtra त कुठेही बदल्या होत होत्या, त्या बदल्यांसाठी आम्ही साहेबांकडे विनंती केली. साहेबांनी शासन निर्णय काढला की त्या माजी सैनिकाला जागा जर असतील त्यांच्या तालुक्यात किंवा जिल्ह्यातच बदली झाली पाहिजे, असं साहेबांनी आमची विनंती मान्य केली. त्याच्यानंतर जे काही टी ई टी परीक्षा, सी ई टी परीक्षा ज्या असतात त्या परीक्षेसाठी ऐंशी मार्कांचं पासिंग होतं. तर माजी सैनिक एक वयस्कर असतो, ऐंशी मार्क मिळत नव्हते, म्हणून साहेबांनी डायरेक्ट चाळीस मार्काचा जी आर काढला. तर असं साहेबांनी माजी सैनिकांसाठी खूप काही केलेलं आहे. तर आम्ही साहेबांचे ऋणी आहोत, सदैव ऋणी आहोत. तर दुसरी गोष्ट, जे काही कोणी काही म्हणत असेल की कोण काय आहे, कसं आहे, तर आमच्या जागेसाठी आमची मालेगाव तालुक्याला एक जागा आहे माजी सैनिक आरामगृह, त्या जागेवर एकाने अतिक्रमण केलेलं होतं. तर त्या अतिक्रमण जागेवर साहेबांनी आमच्यासाठी मदत केली. आम्ही कोर्टात गेलो, पण कोर्टात तिथे त्या वकिलाला पंडू काक्याने जाऊन वकिलाला सांगितलं यांची केस लढू नको. तर हे असे लोक आहेत. तर माझी विनंती आहे, तुम्ही धनुष्यबाण बटन दाबून आणि सर्वांनी साहेबांना जास्तीत जास्त मतांनी विजय करावा ही विनंती.